Tikatna. लेखक Abhaysinh Jadhav, भाग चौथा. सत्या आतमध्ये घुसला आणि त्यानं बघितलं तर साबळे आणि त्यो ईशान एकमेकांवरती बंदूक ताणून उभे होते. त्याच्या बाजूलाच त्या राणेबाई आणि इतर मुलं उभी होती. सत्या त्या सगळ्यांनाच ओळखत होता. Ishan, put it down. पानं सळसळल्यागत त्या बाईचा अगदी शांत आवाज आला आणि त्या सरशी त्या मुलानं रोखलेली बंदूक खाली केली. झटदिशी पुढे होऊन साबळेनं त्याच्याकडनं ती हिसकावून घेतली. लायसन्स आहे का? पोलिसांवर बंदूक रोखली म्हणून किती दिवसांसाठी आत जाशील माहितीये का? काय करायलाय तुम्ही इथं? मला दिसतील असे उभे राहा सगळे एका लाईनीत. सटासट गोळ्या सुटाव्यात तशा साबळीच्या तोंडून वाक्य सुटली. खंड्या गुरगुरत होता. ते सांगतायत तसं करा. परत त्या बाईंचा तेवढा शांत आवाज आला. Ma'am, he is treating us like criminals. तो बंदूक रोखणारा ईशान बोलला. त्याच्याकडे त्या बाईंनी बघितलं, तो शांत झाला. ते एकूण सहा जण होते. दोन मुली, तीन मुलं आणि त्या बाई. ईशान साबळेकडं खाऊ का गिळू अशा नजरेनं बघत होता. एक मुलगी गॉगल लावून उभी होती. मी डॉक्टर लता राणे, बॉटनिस्ट आहे मी. इथं रिसर्च करतोय आम्ही. हे सगळे माझे स्टुडंट्स आहेत, आमच्याकडे परमिशन्स आहेत. त्यांनी लेटर दाखवलं आणि इतर सगळ्यांनी आपापले आयडीज काढून दाखवले. एवढी कसली घाई आहे? कालच मर्डर झाला इथून जवळच. Even we are running out of time. जंगल राहिलं तर आम्ही रिसर्च करू ना, राणेबाईंनी शांतपणे सांगितलं. गन कशाला लागते आणि? साबळेनं विचारलं. ते तुम्ही या सत्याला विचारा, ईशान म्हणाला. तुला नीट बोलायला शिकवलं नाही का रे कोणी? आता साबळेही तापला होता. गेले तीन महिने झाले रिसर्च करतोय आम्ही. सुरुवातीला इथल्या लोकांनी सपोर्ट केला, सतीशच याचा वाट दाखवायला. मात्र खाण होती हे कळलं आणि त्यासाठी जंगल पाडण्यात येणार आहे हे लक्षात आल्यावर आम्ही विरोध केला. बाई शांतपणे सांगू लागल्या. का? साबळेनं विचारलं. यावर त्या बाई मागे वळाल्या आणि मागे एका ठिकाणी गोलाकार दगड मांडून ठेवलेली होती तिकडे गेल्या. साहेब, सात बायांचं रिंगण. सत्या साबळेला ऐकू जाईल असं पुटपुटला. त्या बाई आता तिथेच बाजूला खाली बसल्या. रिंगण म्हणजे साधारण तीन साडेतीन फूट व्यासाच्या वर्तुळाच्या परिघावर मांडलेली सात दगडं होती ती. वर्षानुवर्ष ती तिथंच असल्यानं त्यावर ओल्या वाळल्या शेवाळाचा जाड थर जमा झालेला होता. फार आधीपासनं आहे तेही साहेब. म्हाळ असतो का नाही, म्हणजे ती पितरांना जेवण ठेवत्यात तेव्हा हिथं बी आणून ठेवत्यात.
Sample complete. Ready to continue?